म्हणजे आज तुम्हाला सांगतो, जगन्नाथ भातखंडकर मार्गचा जो विषय आहे, तिकडचं डेव्हलपमेंट म्हणजे लोकांचा विकास मेला, लोकांच्या घरातले घरं आता मोठी होणार नाहीत, लोकांनी आता त्याच्यातच मारायचं आहे, कारण कुठला विकास घ्यायला तयार नाही. आताची हे जिवंत उदाहरण आमच्या समोरचं आहे. शेवटी कसं आहे, आमच्याकडे प्रभादेवीला फार चांगला भाव आहे, ते काहीतरी याच्यामध्ये कुठलं तरी कमर्शियल झोन आहे का, कोणाला त्याच्यावर ती तिकडे जागा कोणाच्या तरी घशात जबरदस्तीने घालायची आहे का, हा देखील एक शंकेचा भाग आहे. सेंट्रल रेल्वे असेल किंवा वेस्टर्न रेल्वे असेल, सगळ्यांची किंवा BMC असेल, BMC म्हणजे आम्ही त्यांना फंड देऊन मोकळा केला आहे, जागा आमचं BMCने आपला फंड देखील रेल्वेकडे सुपूर्द केला आहे, तरी देखील जर होत नसेल तर हे फेल्युअर कोणाचं आहे? एक तर स्थानिक लोकप्रतिनिधी जे तिकडे फक्त शोबाजी आणि स्टंटबाजी करायला येतात त्यांचं, प्रशासनाने तीच गोष्ट लोअरपरळ ब्रिजच्या वेळेला केली, तीच आता देखील होते. म्हणजे एवढा मोठा जर अनुभव आमच्या गाठीशी आहे लोअरपरळ ब्रिजचा, तर आम्ही लोक सहकार्य कसं करणार त्याला? FOB bridge जेव्हा ते म्हणतात की आम्ही FOB bridge बनवणार आहोत, ज्याचे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून काम स्थगित आहे, त्याला काम झालेलं नाही आहे पुढे, आणि ते आता आम्ही करू म्हणतायत, ते कधी करणार? आज मार्च महिना आला आहे, ते म्हणजे आम्ही एप्रिल महिन्यात, एका महिन्यात ते लोक पूर्ण करणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील नव्याने प्रस्थापित होणाऱ्या एल्फिन्स्टन पुलाची एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मंगेश कसालकर आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष आहेत. या विषयाला चालवण्याचं किंवा हा विषय चालवण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जी चूक लोअर परळच्या पुलामध्ये झाली आणि जो विलंब झाला आणि त्याचा त्रास प्रचंड नागरिकांना झाला, तो त्रास पुन्हा एल्फिन्स्टन पुलाच्या माध्यमातून या दक्षिण मुंबईत घडू नये, त्या चुका पुन्हा प्रशासनाकडून, शासनाकडून किंवा सरकारकडून होऊ नयेत, ही यामागची भावना आहे. काय काय होऊ शकतं, काय काय चुका घडलेल्या आहेत लोअरपरळ पुलाच्या बाबतीत किंवा एल्फिन्स्टनचा हा नव्याने पाडून पुनर्बांधणी करण्यात येणाऱ्या पुलामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींची तफावत होऊ शकते, अशी पूर्ण चर्चा आपण या विषयातून घेणार आहोत. आपल्यासोबत याच विषयाचे अभ्यासक मंगेश कसालकर आहेत. कसालकर साहेब, स्वागत आहे. कसं सांगताय, नेमकं काय काय घडू शकतं, काय काय घडलेलं आहे, हा जुन्या आठवणी लोकं विसरतात, नागरिकांना किंवा जनतेला बऱ्याचदा ह्या गोष्टी विसरण्याची सवय आहे. ह्या आजच्या मुलाखतीच्या मागचं तात्पर्य असं, दक्ष नागरिकांनी खरोखरच आता दक्ष राहायला पाहिजे, नाहीतर याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होणारच आहे. काय सांगाल, विस्तृत माहिती हवी आपल्याला.
सुरुवातीला सर्वप्रथम तुमचं जी साऊथ न्यूज चॅनलचं अभिनंदन करतो, कारण जी साऊथमधल्या बऱ्याच बातम्या ज्या काही लोकांशी निगडीत आहेत त्या तुम्ही मांडता, त्याचा तुम्ही पाठपुरावा घेता आणि त्याचं यशस्वी असं निराकरण करता, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण वज्रेश्वर मंदिराचा जो विषय असेल, आम्ही बघितलं मेन मीडियाला येण्याच्या आधी तुम्ही G South Mumbai ती बातमी चालवली होती आणि जो काही आपल्या हिंदू लोकांचं जे आपलं मर्मस्थान आहे, ज्या ठिकाणी पूजा आरती होते त्याबद्दलचा जो वाद होता त्याची बातमी तुम्ही लावून धरलात आणि त्याचं खूप यशस्वी असं समारोप मी म्हणेल की दोन्ही याच्याकडून झालेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि एल्फिन्स्टन विषयासंदर्भात देखील आता बरेच मेन मीडिया येते, पण तुम्ही जो काही विषय सुरुवातीपासून धरून धरलात, स्थानिकांच्या ज्या काही तक्रारी घेतल्यात आणि जी सरकारी दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आता एल्फिन्स्टन Bridge हा खरंच खूप ज्वलंत विषय आहे सध्याच्या आमच्या पूर्ण जी साऊथसाठी, ह्याच्यासाठी असं म्हणतो आहे, कारण एल्फिन्स्टन ब्रिजवरून होणारं ट्रॅफिक आजही जर तुम्ही जाऊन संध्याकाळच्या वेळेला बघितलात की एल्फिन्स्टन Bridge आता एक वेळ जो ते आपण म्हणतो ना कफ परेड एरिया असेल, मरीन लाईन एरिया असेल, ज्या पद्धतीने गजबजलेला असं कमर्शियल एरिया होता, आज ती वेळ एल्फिन्स्टन विभागामध्ये आहे. एल्फिन्स्टन विभागामध्ये तुम्ही इतके कमर्शियल झोन झालेले आहेत, एवढे ऑफिसेस आहेत, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामुळे ती वर्दळ देखील वाढलेली आहे, वाहनांची ये जा एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. आणि ह्याचा आम्ही दाहक अनुभव लोअर परळचा Bridge जेव्हा बंद होता त्यावेळेला घेतलेला. आम्हाला आमच्या घरातून बाहेर पडण्याची म्हणजे कठीण झालं होतं, इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या गोष्टी झाल्या होत्या. त्याच्यानंतर जर आम्हाला टाटा हॉस्पिटलला जायचं असेल, टाटा असेल, वाडिया असेल, KM असेल, ज्या आपल्या बेसिक गरजा आहेत आरोग्य, यासाठी आम्हाला प्रत्येक वेळेला परळलाच जाणं क्रमप्राप्त होतं. त्याच्यात दुसरी प्रशासनाने देखील कुठली सोय ठेवलेली नाही, कारण एवढी वर्ष झाल्यानंतर एक KMसारखं दुसरं अल्टरनेट प्रशासनाला बनवता आलं नाही, हे दुर्दैव प्रशासनाचं आहे. आम्ही त्यासाठी खूप बऱ्याच प्रमाणात आम्ही जे काही अवलंबित आहोत ते KM hospital आहे, वाडिया असेल आणि टाटा या गोष्टींवर अवलंबून आहे. जर विचार करा की ह्या गोष्टी उद्या सकाळी भविष्यात जर हा रेल्वेचा Bridge जो आपला परळ आणि एल्फिन्स्टनला कव्हर करणारा Bridge आहे जर पाडला गेला तर आम्ही फक्त त्या गोष्टीचं व्हिज्युअलायझेशन करतो आहोत की काय प्रसंग आमच्यावर येणार आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेला लोकांकडे जाऊन देखील आम्ही हीच गोष्ट सांगतो आहोत. आमचा ते काय त्या पाडकामाला विरोध नाही, आमचा वरळी शिवडे जो काय नावा आपला MHT bridge होतो आहे त्या ब्रिजला नाही विरोध आहे, परंतु जी वेळ प्रशासनाने आमच्यावर आणली, जर लोअर परळचा Bridge विक्रमी वेळेत पूर्ण झाला असता तर कदाचित लोकांनी सहकार्य केलं असतं, परंतु ती अपेक्षा फोल ठरलेली आहे. त्यासाठी प्रशासनात जबाबदारी आहे सगळ्या गोष्टींना, त्यामुळे प्रशासनावर विश्वास नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत सगळ्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत Bridge आम्ही तोडू देणार नाही आहे आणि हीच लोकांची पण भावना आहे. त्याबद्दल आम्ही काल आज आमची स्वतः म्हाडाचे अधिकारी, कंत्राटदार, सल्लागार, म्हाडाचे अधिकारी हे सगळे येऊन आम्हाला तो पूर्ण विषय समजून सांगत होते की कशा कशा पद्धतीने काय होणार आहे, कशा पद्धतीने Bridge होणार आहे, सगळ्या गोष्टी आहे. पण त्यानंतर ज्या प्रश्नांची आम्ही उत्तरं त्यांच्याकडे अपेक्षित होती ती उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय की ट्रॅफिक विभागाने त्यांना अजून परवानगी दिलेली नाही आहे. कारण ट्रॅफिक डिपार्टमेंट जेव्हा आम्ही ट्रॅफिक अधिकाऱ्यांशी पण जेव्हा आम्ही त्या संदर्भात विचारणा केली तेव्हा ते देखील म्हणजे त्यांच्याकडे देखील उत्तर नाही आहे की ट्रॅफिक आम्ही कुठल्या पद्धतीने डायव्हर्ट करायचं आहे, कारण त्यांचं देखील तेच म्हणणं आहे की हा एकच ह्याला अल्टरनेट नाही आहे. सेनापती बापट मार्ग जो काय वाहतूक होणार आहे त्याला अल्टरनेट नाही आहे. जर तुम्ही सेनापती बापट मार्गला जर झाला तर दादर फुल मार्केट Bridge, जर तुम्हाला पलीकडे जायचं असेल तर तुम्हाला स्ट्रेट अवे टिळक ब्रिजचाच वापर करावा लागणार आहे, तुम्हाला दुसरा अल्टरनेट नाही आहे. इथे जर लोअरपरळ ब्रिजच्या वेळेला थोडंसं हायसं असं होतं की तेव्हा करी रोडचा Bridge होता, चिंचपोकळीचा Bridge होता, परंतु एल्फिस्टनचा Bridge तोडल्यानंतर तुम्हाला दुसरा वे आउट नाही आहे. त्यामुळे प्रशासनाला आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो आहे, पुन्हा पुन्हा विनंती करतो आहे की तुम्ही जेव्हा केव्हा या ब्रिजला हात घालणार आहात तेव्हा तुमच्याकडे टाईम बाउंड असलाच पाहिजे तरच तुम्ही करा. कारण मी आज अधिकाऱ्यांशी जेव्हा बोलत होतो तेव्हा अधिकाऱ्यांना मी विचारलं की याच्यामध्ये किती आस्थापना येणार आहेत, तर ते बोलले आम्ही MMRD आहोत, रेल्वे आहे, BMC आहे. मी म्हटलं मधला पोर्शन कोण बनवणार आहे? तो तो रेल्वे बनवणार आहे. मी म्हटलं रेल्वे बनवणार आहे, बरं रेल्वेने कितपत बनवलं आहे? तो म्हणतो त्यांनी बाय कॅमेरा त्यांनी मान्य केलं आहे की रेल्वेकडून काही गोष्टींच्या परवानगी येण्याला उशीर होतं, सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे आम्ही ती गोष्ट रेल्वेलाच सुपूर्द केली की तुम्ही बांधून द्या. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये दोन आस्थापना पुन्हा एकदा येणार आहेत. इथं वरचा Bridge जो करणार आहेत ते जे कुमार कंत्राटदार आहे जो MMRDने अपॉइंट केलेला आहे. मधला जो पोर्शन आहे त्याचं काम ते चालू झालं आहे असं सांगतायत की रेल्वे करणार आहे, महारेल करते आहे. आणि तिसरा जो पोर्शन असणार आहे तो BMC बरोबर ते लोक टायअप करून करणार आहेत. आणि ह्या संदर्भात जेव्हा त्यांनी अशी आम्हाला म्हणजे सांगितलं की आम्ही FOB जो आता रेल्वेचा FOB आहे जो दादर टुवर्ड्स दादरकडे आहे त्याचा आम्ही नो तिकिटिंग झोन करून तिकडे तुम्हाला लोकांना येण्या जाण्यासाठी देत आहोत. मी म्हटलं तो साहेब पूर्ण दादरच्या दिशेला गेला, एल्फिस्टन विभागासाठी काय? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की एल्फिस्टन विभागासाठी एक FOB तयार होतो आहे. ज्यांना मी सांगितलं त्यांना आठवण करून दिली की हा FOB गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये बंद झाला आहे, त्याचं काम बंद झालं आहे. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी मान्य केलं की वेस्टर्न रेल्वेनी एक आपला पोर्शन कंप्लीट केला, आता सेंट्रल रेल्वे करणार आहे आणि त्याला फंडिंग BMCने दिलेलं आहे ऑलरेडी. मी साहेब मी हेच त्यांना समजवलं की जर तुम्हाला जर त्या विषयाची दाहकता एवढी असताना प्रशासनाने केवढ्या स्पीडने युद्ध पातळीवर काम केलं पाहिजे, तर लोकांची काळजी नसल्यामुळे तो FO ब्रिजचं काम ह्याला कोणी बंद केलेलं आहे आणि आता आम्हाला सांगतायत की आम्ही ते बनवून घेऊ, करून घेऊ. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही पहिलं तर FOB bridge करा, त्यानंतर तुम्ही हा जो काय तोडकाम करणार त्याला सुरुवात करा.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अजूनही लोअर परळच्या पुलाच्या काही म्हणजे दुरुस्ती म्हणा, दुरुस्ती म्हणण्यापेक्षा काही एलिव्हेटर होते तिकडे, सरकते जिने, अशी काही कामं अजूनही पेंडिंग आहेत. तर ह्या एल्फिस्टन पुलाच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला की हे किती कालावधीत कसं होणार किंवा काय याच्या बाबतीत अजून काही विस्तृत सांगू शकाल का?
मी तुम्हाला तेच माहिती तीच सांगतो की आज जे त्यांच्याशी आमचं बोलणं झालं त्यांच्याबद्दल फक्त Bridge करणं एवढंच महत्त्वाचं आहे. लोकांची जी काय गैरसोय आहे, लोकांना जो काही होणारा त्रास आहे हा त्यांच्या खिजगिनतीतही नाही आहे. त्यांना मला खरंच नाही कळत आहे की त्यांना लोकांची काही पडली आहे का. जर तसं असलं असतं तर मला वाटतं जर त्याच महत्त्वाच्या दृष्टीने ते युद्ध पातळीवर FOB bridge complete केला असता. लोकांना जर बघा, लोकांना तुम्ही जर एखादी अल्टरनेट व्यवस्था उपलब्ध करून दिली तर लोकं ऑलवेज सहकार्य करतात प्रशासनाला. पण जे प्रशासनाने तीच गोष्ट लोअरपरळ ब्रिजच्या वेळेला केली तीच आता देखील होते. म्हणजे एवढा मोठा जर अनुभव आमच्या गाठीशी आहे लोअरपरळ ब्रिजचा, तर आम्ही लोकं सहकार्य कसं करणार त्याला? FOB bridge जेव्हा ते म्हणतात की आम्ही FOB bridge बनवणार आहोत, ज्याचे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून काम स्थगित आहे, त्याला काम झालेलं नाही आहे पुढे, आणि ते आता आम्ही करू म्हणतायत, ते कधी करणार? आज मार्च महिना आला आहे, ते म्हणजे आम्ही एप्रिल महिन्यात, एका महिन्यात ते लोकं पूर्ण करणार. मुळातच आमची मागणी आहे की जोपर्यंत तुम्ही या सगळ्या गोष्टी फुलफिल करत नाही तोपर्यंत तुम्ही एल्फिस्टन Bridge तोडायचं नाही आहे. आम्ही अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी केलेली आहे, तुम्ही त्या गोष्टीला जाऊ नका. दुसरा स्थलांतरिताचा विषय आहे. पहिले सांगत होते की 19 बिल्डिंग त्याच्यामधून काहीतरी स्थलांतरित होणार आहे, आता 2च होणार आहेत. आम्ही पूर्ण डायग्राम त्यांना सांगितला, तिकडचे आमचे स्थानिक सहकारी पण आमचे होते, त्यांनी सांगितलं की तिथे जो एक स्पान आहे, जो म्हणजे स्पॅन जो बाहेर येणार आहे तो शेवटी त्या लोकांच्या डोक्यावरच येणार आहे ना भविष्यात. तिकडे डेव्हलप म्हणजे आज तुम्हाला सांगतो जगन्नाथ भातखंडकर मार्गचा जो विषय आहे, तिकडचं डेव्हलपमेंट म्हणजे लोकांचा विकास मेला, लोकांच्या घरातले घरं आता मोठी होणार नाहीत, लोकांनी आता त्याच्यातच मारायचं आहे, कारण कुठला विकास यायला तयार नाही. आताची हे जिवंत उदाहरण आमच्या समोरचं आहे. तीच गोष्ट पुढे आता जाऊन आमच्या ज्या मुरलीधर सामंत मार्ग आहे, आमचा सूरज बिल्डिंग आहे, हेच होणार आहे. आमची भाऊची गली भाऊ तोडणकर मार्ग आहे, या ठिकाणी देखील ह्याच गोष्टी होणार आहेत. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही स्थानिकांचा विकास न मारता तुम्हाला आमच्या विभागाचा काही विकास करायचा आहे तो करा. ही खूप मनापासूनची आमची इच्छा आहे, कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही आहे, परंतु लोकांना कुठेतरी अडचणीत आणून आपण या गोष्टी करू नये ही आमची विनंती आहे त्यांना.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
या तांत्रिक अडचणी होऊ नयेत किंवा ह्याला विलंब होऊ नये म्हणून नियोजनामध्ये काय सुधारणा असायला पाहिजेत? कारण की हा जागता अनुभव आहे आपल्या लोअरपरळ पुलाचा, की या पुलाचं एकदा डिझाईन म्हणे चुकलं, त्याच्यानंतर अजून काही अनेक गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो डिले होत गेला. मग कधी रेल्वेचं आणि BMCचं एक हा आमचा निधी नाही, हा आमचा विषय आहे, ह्या अशा काही गोष्टी घडत गेल्या. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी काय केलं तर हे जलद गतीने होऊ शकतं, पाडकाम किंवा परत पुनर्बांधणी जे काय असेल ते?
नाही नाही, मुळात कसं आहे ना, ह्याला इच्छाशक्ती फार महत्त्वाची असते. इच्छाशक्ती ह्या सगळ्या एकावर एकच उपाय आहे, इच्छाशक्ती. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला एक फार जी वाईट दुर्दैवी घटना घडली होती एल्फिन्स्टन Bridge चेंगराचेंगरीची, त्यानंतर आर्मीने आपल्या म्हणजे हॅट्सऑफ टू आपल्या भारतीय सैनिकांना, त्यांनी ज्या जलदगतीने तो Bridge बांधला तर मला त्यांची ती इच्छाशक्ती होती ना आपल्या सैनिकांची, मग तीच इच्छाशक्ती जर असली असती ना प्रशासनाची तर नक्कीच झालं असतं. हे म्हणतात की ऑलरेडी त्या प्रोजेक्टला 3 वर्ष डिले झाला आहे. कोणामुळे झाला आहे? लोकांमुळे झाला आहे? नाही, तुमच्याच अडचणीमुळे, प्रशासकीय बोलतात ना त्या धोरणामुळेच ह्या गोष्टीला विषय एकदम विलंब झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो, हे जे FOB ब्रिजचं म्हणत होते, जर तुम्हाला त्या गंभीरता त्या गोष्टीची होती, लोकांना त्रास कमी व्हायचा असं जर वाटलं असतं तर तुम्ही त्या सेंट्रल रेल्वे असेल किंवा वेस्टर्न रेल्वे असेल, सगळ्यांची, किंवा BMC असेल, BMC म्हणजे आम्ही त्यांना फंड देऊन मोकळा केला आहे, जागा आमचं BMCने आपला फंड देखील रेल्वेकडे सुपूर्द केला आहे, तरी देखील जर होत नसेल तर हे फेल्युअर कोणाचं आहे? एक तर स्थानिक लोकप्रतिनिधी जे तिकडे फक्त शोबाजी आणि स्टंटबाजी करायला येतात त्यांचं, कारण तुम्हाला प्रशासनावर वचक असायला पाहिजे ना की आज जेव्हा लोकांनी गैरसोय, लोकं स्वतःहून स्वतःचा सगळ्या गोष्टीसाठी बोंबलत आहेत, तेव्हा आता कुठेतरी लोकप्रतिनिधी येऊन तिकडे शोबाजी करतायत की आम्ही आता हे करायला सांगितलं, आम्ही ते करायला सांगितलं. मग 3 वर्ष किंवा गेली 1.5-2 वर्ष तुम्ही काय करत होतात? हा आमचा प्रश्न आहे. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाही, त्याची उत्तरं जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत एल्फिन्स्टन Bridge आम्ही पाडू देणार नाही, हे निश्चित.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मीन पिरियड कधी जर सरकार बदलतं त्यावेळेला देखील असे पुलाची पुनर्बांधणी वगैरे याच्यामध्ये या कॉन्ट्रॅक्ट किंवा इतर गोष्टींमध्ये मुळे किंवा सरकार बदलल्यामुळे विलंब होतो, अशा काही घटना आहेत का तुमच्या माहितीत, किंवा असं होऊ शकतं का?
नाही, मुळात हा सरकार बदलण्याचा विषयच नाही आहे. हा जो प्रोजेक्ट आहे ना तो नाही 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 प्रोजेक्ट हा फार मोठा प्रोजेक्ट आहे.
मीन पिरियड कधी म्हणजे
मी तुम्हाला नाही, आत्ताचा प्रोजेक्ट नाही आहे, काहीतरी काल कोणीतरी केलं किंवा ह्या सरकारने केलं असं नाही. हा प्रोजेक्ट फार पूर्वीपासून आहे. म्हणून तर मी म्हटलं ना साहेब की प्रोजेक्ट जर एवढा मोठा असेल त्याचं नियोजन किती चांगल्या पद्धतीने पाहिजे होतं. आम्ही तेच म्हणतो, डिले झाला तर डिले का झाला? यांचं म्हणणं होतं की स्थलांतरिताचा विषय होता, मध्यंतरी आम्ही गोमाता नगरमध्ये बघत होतो, मग प्रमोद कलाजन महाजन पार्क आहे तिकडे, किंवा टिळक भवनच्याकडे आम्ही लोकांना स्थलांतरित करण्याचं होतं, शिरोडकर मंडईच्या इकडं आमचा प्रयत्न चालले होते, पण कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत. त्या का नाही झाल्या ह्या त्यांनाच माहिती की करू दिल्या नाहीत. शेवटी कसं आहे, आमच्याकडे प्रभादेवीला फार चांगला भाव आहे, ते काहीतरी याच्यामध्ये कुठलं तरी कमर्शियल झोन आहे का, कोणाला त्याच्यावर ती तिकडे जागा कोणाच्या तरी घशात जबरदस्तीने घालायची आहे का, हा देखील एक शंकेचा भाग आहे. कारण आता काही गोष्टी कानावर येतात आमच्या देखील की कोणातरी एका मोठ्या बिल्डरला तो पोर्शन पार्ट द्यायचा आहे, जेणेकरून लोक वैतागून ती गोष्ट करतील, असाही विषय. जे काय असेल ते आमचं म्हणणं आहे, लोकांचा त्रास कमी झाला पाहिजे, लोकांना ज्यातून सुटका मिळाला पाहिजे, ब्रिजही झाला पाहिजे, लोकांचा त्रासही संपला पाहिजे. लोक हसत हसत तयार आहेत, त्यांना स्थलांतरितासाठी पण तयार आहेत आणि विकासासाठी पण तयार आहेत.
हे मंगेश कसालकर होते. जे लोअर परळच्या पुलाबाबत घडलं ते एल्फिन्स्टनच्या पुलाबाबत घडू नये किंवा विलंब होऊ नये, लोकांची गैरसोय होऊ नये ही यामागची नक्कीच भावना होती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.